नमस्कार, मी Sudarshan Jagadale. कोणत्याही बांधकाम व्यावसायिकाला स्वतःचा प्रोजेक्ट सँक्शन करून घेण्यासाठी जवळपास 30% प्रोजेक्टच्या कॉस्ट या बांधकाम व्यावसायिकाला भरावं लागते, असा माझा अभ्यास आहे या भागातला. या भागातून अनेक बांधकाम व्यावसायिकाला महानगरपालिकेतल्या प्रत्येक टेबलवर पैसे ठेवावे लागतात, नेत्यांना घुसखोरी द्यावं लागते, त्यांना पैसे द्यावे लागतात आणि त्यावेळेस त्याचा प्रोजेक्ट तयार होतो. म्हणजे बांधकाम व्यावसायिकाला स्वतःच्या व्यवसायावर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून एक स्किलफुल त्यांना बिझनेस करणं हे सोपं आहे त्यांच्यासाठी, पण पालिकेच्या माध्यमातून काम करून घेणं आणि प्रत्येक भागातील नेत्यांना खुश ठेवून काम करणं प्रचंड महागात झालेलं आहे. मग अशा वेळेस अनेक लोकांना मारामारीसुद्धा केली जाते. आम आदमी पार्टी एक वेगळा विचार करणारा पक्ष आहे, जनसामान्यासाठी काम करणारा पक्ष आहे. बांधकाम व्यावसायिकांना विशेष करून तुम्हाला पारदर्शकता काय असतं हे आम आदमी पार्टी सत्तेत आल्यानंतर कळेल. एकाही व्यक्तीकडून एकही रुपया खंडणी असेल, वसुली असेल, त्याला भ्रष्टाचार म्हणा किंवा तुम्ही त्याला काही नाव द्यावं, असं कुठंही केलं जाणार नाही. प्रचंड पारदर्शकता या पूर्ण प्रोजेक्ट अप्रुव्हलच्या सायकलमध्ये असेल हे मी तुम्हाला आश्वासन देतो. पण हे मला करण्यासाठी जो माझा इथला मतदार आहे यांनी मला साथ दिली पाहिजे. याच्यासाठी मी सर्वांना एक आव्हान करतो की तुम्ही फक्त एक मत आम आदमी पार्टीला यावेळेस द्या. जे काही तुमचा हाल आहे, जो काही त्रास आहे, जो काही तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पातळीहून तुम्हाला लोकांशी भिडावं लागतं आहे, ते शून्य करण्याचं काम मी करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.